पणदरे, आपलं पणदरे आणि याच पणदऱ्याचा मुख्य स्रोत म्हणजे निरा डावा कॅनॉल. हा कॅनॉल भरून राहणं म्हणजे आपल्या गावाला समृद्ध करणारा वसा आणि वारसा. आज मे महिन्यातच पूर्ण झालेला पाऊस, त्याच्यानंतर वर सह्याद्रीत होणारा पाऊस आणि त्याचा विचार करून निरा, देवधर, भाटघर या धरणातून नदीपात्रात पाणी सोडून देण्यात आलेलं आहे, कारण अजूनही पुढील पावसाळा आणि धरणाची क्षमता याचा विचार करून आणि त्याच अनुषंगाने आपला निरा डावा कॅनॉलही तुडुंब वाहत आहे. खरं तर मे महिन्यात झालेला पाऊस आणि जून, जुलै आणि आता ऑगस्ट पावसाने दिलेली दडी, तर आत्ताच्या काळातही हाच आपला तुडुंब वाहणारा कॅनल आपल्या गावाला नळाखालचा भाग आणि नळाच्या वरचा भाग याच्यासाठी वरदान आहे. आणि आपण आज बसलो आहे त्या या पणदरे गावात पालती मोरी आहे. म्हणजे कसं, वरून वाहणारा कॅनॉल एका ठिकाणी येतो आणि पूर्ण अडवला जातो आणि जमिनीतून तो खालून बोगदा येतो आणि परत वर येतो. तसाच इथं आलेला आहे. आमचा अविदादा आमच्याबरोबर आहे आणि आम्ही आज सोनकसवाडीवरून येत असताना या पाण्याला बघितल्याच्यानंतर थोडंसं बसावं, त्यात पाय सोडावं आणि एक वेगळा आनंद घ्यावा. कारण आजचा दिवस माझा आहे असं म्हणून जमत नाही, तर आजचा दिवस माझा आहे असं वागता आलं पाहिजे. त्याच अनुषंगाने आजच्या दिवसाचा आनंद घेण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की येथील शेतकरी वर्गांच्यात कामाला असणारे हे बिहारी किंवा झारखंडचे कामगार आहेत आणि मोकळ्या वेळात चपातीचे तुकडे आणि गळ घेऊन मासं पकडायला आलेले आहेत. साधारणतः 5 ते 6 चिलापी मासे त्यांनी पकडलेले आहेत. प्रत्येकाचं एक चाललेलं कालचक्र आणि त्या कालचक्रात येणारा प्रत्येक क्षण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने अनुभवत असतो. आम्हीही आजचा दुपारचा हा क्षण ही आपल्या तुडुंब वाहणाऱ्या, अगदी या ठिकाणून पाहिलं तर नदीचं स्वरूप असल्यागत हा डावा कॅनॉल तुडुंब वाहतो आहे. अगदी 3-4 फूट फक्त वर जागा राहिली आहे. प्रचंड प्रचंड तुडुंब भरलेला आपला डावा कॅनॉल. आणि या कॅनॉलच्या पाण्याचा या ठिकाणी पाण्यात पाय सोडून मजा वाटते, परंतु अचानक असं वाटतं की असं भीती वाटते अचानक. तर हे दोन प्रकार आम्ही अनुभवतोय. आणि या ठिकाणी पालती मोरी आहे. पालती मोरी म्हणजे याच्यातून दोन प्रकार असतो. खरं तर आपला निरा डावा कॅनॉल हा इंग्रज काळातील आहे. वरून येणाऱ्या जमिनीचा स्लोप या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी वरून वडा येतो आणि वड्याचं पाणी या कॅनॉलच्या वरून वाहून जातं आणि हा कॅनॉल पूर्ण जमिनीतून आलेला आहे. पलीकडे एक अडवलेला बांध आहे, अलीकडे एक आणि याच्या खालून आलेला आहे. इंग्रज काळातील हे बांधकाम आहे, परंतु आजही खूप छान आहे, परंतु दुर्दैव असं आहे की या बांधकामात उगवलेली झाडं पाटबंधारे खातं काढत नाही आहे आणि सुस्थितीत असणारं बांधकाम पाजारतं. कारण झाडं म्हटलं की ज्या ठिकाणी माती आहे, डोंगर आहे, जमीन आहे, त्या ठिकाणी झाडं असावं. परंतु मानवनिर्मित बांधकामात कधीही झाडं येऊ नयेत, कारण ती झाडांच्या मुळ्या त्या बांधकामात जातात आणि बांधकाम निकृष्ट होतं. असो, निगेटिव्ह पॉझिटिव्ह अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर हा आपला निरा डावा कॅनॉल मस्त, खूप छान आणि खूप मस्त. आविशेट, जर तुमचं त्यांचं निरीक्षण संपलेलं असेल तर आपण निघायचं का? मुखसंमती देऊन आमचा आविदादा उठलेला आहे आणि चला.